आर्यन एक गोड हुशार मुलगा. त्याने AIच्या मदतीने एक रोबो तयार केला आणि त्याचं नाव ठेवलं रोबी. तो मशीन नव्हता, तर तो एक त्याचा जवळचा मित्र होता. दिवाळी जवळ आली
तेव्हा आर्यन आईला म्हणाला,
आई, आपण यावर्षी सगळेजण अंतराळात जाऊन दिवाळी साजरी करूया. आई, बाबा आणि बहीण हसले, पण रोबीने लगेच रॉकेट सुरू केलं. पहिल्या दिवशी ते चंद्रावर पोहोचले. तिथे चांदण्यांच्या प्रकाशात त्यांनी धनत्रयोदशी साजरी केली. दिवे लावले, सोन्याचा उजेड झळकला. दुसऱ्या दिवशी ते मंगळ ग्रहावर गेले. तिथे त्यांनी लाल वाळूवर नरक चतुर्दशी साजरी केली. रोबीने फुलांचे फटाके उडवले, सर्वजण आनंदाने हसले. तिसऱ्या दिवशी बुध ग्रहावर त्यांनी लक्ष्मीपूजन केले. आर्यन म्हणाला, देवी लक्ष्मी, आमचं घर सुखी ठेव. चौथ्या दिवशी शनी ग्रहावर त्यांनी एकत्र गाणी गायली आणि ग्रहावर प्रकाशमाळा लावल्या. शेवटी भाऊबीजेच्या दिवशी ते पृथ्वीवर परतले. आर्यन आणि त्याची बहीण एकमेकांना गोड खाऊ घालत म्हणाली, सर्वांना दीपावलीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.